आणि तुम्हाला रोड दिलेला आहे ना, तिथून तुम्ही चालू करा ना. इथून तुम्हाला चालू करायची काय गरज नाही आहे. हा, इथे काय आदिवासींची जागा आहे, तुमची सरकारची जागा नाही.
तो अन्याय होतोय, सारखे पोलीस येतात आहे, सारखी दमदाटी होते, त्याचा आम्हाला अन्याय सहन होत नाही आता. तर त्याच्यासाठी मी उपोषण करणार आहे आणि त्या उपोषण करणार आणि मी जमिनीसाठी लढणार आहे.
प्यायला पाणी नव्हतं, आम्हाला राहायला जागा नव्हत्या, आम्ही बाथरूमला शेतात जायचो. या काळात पण आम्ही शेतात जायचो, तेव्हा म्हाडावाले जागले नव्हते आणि अचानक म्हाडावाले सांगतात की आम्ही तुम्हाला रस्ता बांधून देतो.
आपल्या हक्कांसाठी पोटतिडकीने भांडणारे हे आदिवासी आहेत बोरिवलीच्या फर्लेवाडीतले. इथून जवळच असणाऱ्या जैन मंदिराकडे जाण्यासाठी म्हाडा रस्ता बांधते, मात्र यात आपल्या मालकीची जमीन बळकावली जात असल्याचा आरोप आदिवासी करत आहेत.
माझ्या वाडवडिलांची जमीन आहे, 100 वर्षापासून इथे आमचं वास्तव्य आहे. तरी म्हाडाच्या नाव सांगून इथे जैन मंदिरवाले अनधिकृतीने रोड बनवतात आहे, तो आम्हाला मान्य नाही. माझ्या सगळ्या रहिवाशांचा, माझ्या पूर्ण कमिटीचा ह्याला विरोध आहे आणि आमच्यावर जो अन्याय होतोय, सारखे पोलीस येतात आहे, सारखी दमदाटी होते, त्याचा आम्हाला अन्याय सहन होत नाही आता. तर त्याच्यासाठी मी उपोषण करणार आहे आणि त्या उपोषण करणार आणि मी जमिनीसाठी लढणार आहे आणि माझा हक्क मिळून मी सोडणार नाही आहे आणि मला माझी जमीन मी कोणाच्या घशात घालणार नाही आहे. मला त्याच्यावरती हे करायचं आहे, भांडण करायचं आहे आणि मी करत राहणार, मी लढत राहणार शेवटपर्यंत.
आम्ही इथे फर्लेवाडीत पिढून पिढ्या राहत आहेत. आम्ही पिढून पिढ्या राहत आहेत. आम्ही आदिवासी आहेत. आदिवाशांवर कुठला सरकार अन्याय करतोय? हा, कुठल्या सरकारने जबरदस्ती करायला सांगितले? कुठले पोलीस आमच्यावर जबरदस्ती करतात? हा, गरीब लोक कसे खसून खातात आणि गरिबांनी अशी जागा, ही मालकी जागा राखून ठेवलेली. हा, तुम्हाला जबरदस्ती करायला ही जागा नाही ठेवलेली. गरीब लोक म्हणजे गरीब असतात, म्हणजे तुम्ही कधी पण येऊन आम्हाला दमदाटी देणार, ते आम्ही ऐकणार नाही. आणि ही आमची मालकी जागा आहे, ते मंदिरवाल्याला आम्ही रस्ता इथून काही केला तरी आम्ही रस्ता देणार नाही. तुम्ही आमचं इथे मरण करा तरी आम्ही रस्ता देणार नाही मंदिरवाल्याला. तुझा आधी रोड कुठून होता आणि तुम्हाला रोड दिलेला आहे ना, तिथून तुम्ही चालू करा ना. इथून तुम्हाला चालू करायची काय गरज नाही आहे. हा, इथे काय आदिवासींची जागा आहे, तुमची सरकारची जागा नाही. हा, आणि आम्ही इथून तुम्ही काही करा, आम्ही रोड देणार नाही. आम्ही आदिवासी, आधीच्या आदिवासी, आम्ही मानव आदिवासी आहेत. हा, आम्ही असं तुम्ही आमच्यावर किती अन्याय केला, पोलिसांनी केला, कुठल्या पक्षाने केला तरी आम्ही ऐकणार नाही, का मंदिरवाल्यांनी केला तरी ऐकणार नाही आहे.
आम्ही इथून हटणार नाहीये, आम्ही शेवटपर्यंत लढणार,
हा, शेवटपर्यंत लढणार आहेत आम्ही. आमच्या पाठीशी कोण मोठे सरकार नाही राहिले तरी आम्ही लढू शकतो. आम्ही आधीचे आदिवासी.
आम्ही लढणार. हो.
छोटासा पाडा होता, खेळता चांगला पाडा होता आणि अजून पण लहानच पाडा आहे. एवढी वर्ष इथे एक नगरसेवक आला नाही, कोणीच पॉलिटिकल आली नाही का?
कारण आम्हाला गृहीतच धरायचे नाही. आम्हाला प्यायला पाणी नव्हतं, आम्हाला राहायला जागा नव्हत्या, आम्ही बाथरूमला शेतात जायचो. या काळात पण आम्ही शेतात जायचो, तेव्हा म्हाडावाले जागले नव्हते आणि अचानक म्हाडावाले सांगतात की आम्ही तुम्हाला रस्ता बांधून देतो. आम्ही त्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही आम्हाला रस्ता बांधून देता ठीक आहे, पण तुम्ही आम्हाला कागदपत्र दाखवा ना. चला, आमची माणसं आधीची शिकलेली नव्हती, पण आमची आत्ताची पिढी तर शिकली आहे ना. पण त्या माणसाने आम्हाला कागदपत्र दाखवले नाही आणि आमचे कागदपत्र हे केले नाही.
आम्ही
आज आमची लहान मुलं आम्हाला विचारतात, मम्मी इथे काय चाललंय, मम्मी इथे काय चाललंय, आपली घरं जाणार का, घरं तुटणार का? सकाळ संध्याकाळ हाच प्रश्न विचारत असतात. आज किती दिवस झाले, आज चौथा दिवस आहे, माणसांच्या घरात जेवण शिजलं नाही, जेवण शिजलं नाही, काय नाही.
जेवण नाही बनवलंय, पण सगळी माणसं उपाशी आहेत.
आज 4 दिवस झाले, हा लोक टेन्शनमध्ये आहेत.
ही मागाठाणे तालुका borivali येथील फरलेवाडी सर्वे नंबर आपला किती आहे? 273 या जमिनीमध्ये अतिक्रमण करण्याचं चालू आहे. आम्हाला न्याय मिळवण्याकरिता वेगवेगळे कार्यालयात, कोर्टात वाद चालू आहे. ही जमीन आमचे वडिलोपार्जित आमच्या कब्जात, आमच्या वहिवाटात असून इथे काही अधिकारी, काही पक्षाची लोकं इथे अतिक्रमण करून रस्ता जैन मंदिरला देण्याचं काम चालू आहे. त्यांना विचारले असता की बाबा कोणासाठी रस्ता चालू करतात आहे, पण ते कोणी काय सांगत नाही. विदाऊट नोटीस, विदाऊट सूचना आणि कमीत कमी 150-200 पोलीस येऊन त्यांना प्रोटेक्शन देतात आहे. आणि आमची जमीन काय रस्त्यावर पडली आहे काय? आम्ही एवढी जमीन राखून ठेवली आहे आमच्या वाडवडिलांनी, तर अतिक्रमण करण्यासाठी काय, बळकवण्यासाठी काय? तर त्याच्यासाठी आम्हाला शासनाने योग्य तो न्याय देऊन आम्हाला आदिवासी कायद्यानुसार आम्हाला प्रोटेक्शन मिळावं आणि ते जमिनीची सुरक्षा व्हावी, त्याकरिता आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावे.
याबाबत म्हाडाचे कार्यकारी अभियंता अभय रामटेके यांना विचारलं असता जैन मंदिरासाठी बांधला जाणारा रस्ता CTS number 270 मधून जातो की 273 मधून याबाबत संभ्रम आहे. याबाबत स्थानिक लोक आणि म्हाडाचे दुय्यम अभियंता यांच्यात सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयात चर्चा होणार होती. चर्चेबाबत माहिती घेतो असं त्यांनी सांगितलं. अर्ध्या रस्त्यात डांबर घालून ठेवलंय, मात्र हा रस्ता मंदिरापर्यंत पोहोचू द्यायचा नाही असा ठाम निश्चय आदिवासींनी केलाय. आता चर्चेने प्रश्न सुटणार की प्रकरण आणखी चिघळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नमिता धुरी, लोकमत mumbai, borivali.
जय मूळ निवासी, जय बिरसा मुंडा, जय बिरसा मुंडा, जय बिरसा मुंडा, जय बिरसा मुंडा.